पंतप्रधान नरेंद्र मोदी आज जम्मूला भेट देणार आहेत. यावेळी पंतप्रधानांच्या हस्ते 30,500 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं लोकार्पण, उद्घाटन आणि पायाभरणी होणार आहे. हे सर्व प्रकल्प आरोग्य, शिक्षण, रेल्वे, रस्ते, हवाई वाहतूक, पेट्रोलियम, नागरी पायाभूत सुविधा आणि इतर अनेक क्षेत्रांशी संबंधित आहेत. या कार्यक्रमादरम्यान पंतप्रधानांच्या हस्ते जम्मू काश्मीरमधल्या नव्यानं नियुक्त झालेल्या 1,500 सरकारी कर्मचाऱ्यांना नियुक्तीपत्रही प्रदान केली जाणार आहेत. विकसित भारत विकसित जम्मू या कार्यक्रमाचा भाग म्हणून विविध सरकारी योजनांच्या लाभार्थ्यांशी पंतप्रधान संवाद साधतील. पंतप्रधान IIM Jammu आणि IIM Bodhgaya आणि IIM Visakhapatnam या देशातील 3 नवीन भारतीय व्यवस्थापन संस्थांचं उद्घाटनही करणार आहेत. तसंच ते देशभरातील केंद्रीय विद्यालयांच्या 20 नवीन इमारती आणि नवोदय विद्यालयांच्या 13 नवीन इमारतींचं उद्घाटन देखील करणार आहेत. जम्मू इथल्या सांबामधील विजयपूर एम्सचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे.